नमस्कार मित्रांनो, मनीष चौधरी अलीकडेच आर्यन खानच्या the birds of Bollywood सिरीजमध्ये दिसलेले. फ्रेडी सोडावाला या त्यांनी साकारलेल्या भूमिकेने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मनीष चौधरी दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीपासूनच चित्रपटसृष्टीत सक्रिय आहेत. अलीकडेच त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीत मनीष आणि त्यांची पत्नी श्रुती मिश्रानं त्यांच्या समाजाच्या सर्व चौकटी मोडणाऱ्या लव्ह स्टोरीचा खुलासा केला. दोघांच्या वयात सतरा वर्षांचा फरक आहे. मनीष चौधरी यांना त्यांच्या वयातील अंतराचा काहीच फरक पडला नाही, पण श्रुतीला घरच्यांना त्यांचं नातं पटवून द्यायला तब्बल दोन वर्ष लागली. अखेर घरच्यांच्या परवानगीनं जोडप्यानं दोन हजार तेवीस मध्ये लग्न केलं. अभिनेत्याने सतरा वर्षांनी लहान मुलीसोबत लग्न केलं, त्यामुळे समाजाचा प्रचंड विरोध होता. दरम्यान दोघेही एका थिएटरमध्ये भेटलेले. ते म्हणाले की मी खूप खुश होतो की मला मुंबईत असं कोणी मिळालं जे माझ्यासारखंच विचार करत होतं. सुरुवातीपासून मी खूपदा I love you म्हणायचे, पण मनीषला मला हे म्हणायला थोडा वेळ लागला. दोघांच्याही वयातील फरकाबद्दल बोलताना श्रुती म्हणाली की आमच्यात सतरा वर्षाचं अंतर आहे. मला वाटतं जेव्हा मी त्याला विचारलं तुमचं वय किती आहे, त्यांनी मला लगेच सांगितलं. त्यावर मी आश्चर्यचकित होऊन म्हणालेले, खरंच मला माहीत होतं की आमच्या वयात खूप मोठा फरक आहे, पण मला माहीत नव्हतं की किती. मनीष म्हणालेला वयाचा मला कधीच त्रास झाला नाही, असं अभिनेत्री श्रुती म्हणाली. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.